जे हवे तसे काही मिळेल. ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य आपण आपल्या वडीलधारी मंडळीकडून नेहमीच ऐकत आलो आहेत की नेहमी सकाळी लवकर उठायला हवे. ते आपल्याला सकाळी लवकर उठायचे असंख्य फायदे सांगत असतात. सर्व सर्व आया त्यांच्या मुलांना सकाळी लवकर उठवत असतात. परंतु आपली नवीन पिढी जी स्वतःला खूपच मॉडर्न समजत असते, जी रात्री उशिरापर्यंत जागत असते आणि सकाळी उशिरापर्यंत झोपायला ते खूपच फॅन फॅन्सिबल समजत असतात. वास्तविक पाहता आपल्या घरातील वडीलधारी मंडळी सकाळी लवकर उठण्याबद्दल खूप काही गोष्टी सांगत असतात. त्या सर्वांच्या मागे खूप मोठे आध्यात्मिक गोष्ट लपलेली असतात. इतकेच नाही तर सकाळी लवकर उठण्यामध्ये खूप सारे वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा खूप चांगले फायदे आहेत. सकाळी जो मुहूर्त असतो त्या मुहूर्ताला ब्रह्ममुहूर्त म्हणून ओळखला जातो आणि या वेळेला आपले डोके प्रकृतीच्या वातावरणामध्ये अगदी योग्य प्रकारे सक्रिय होत असते. रोजच्या रोज सकाळच्या वेळेत जी जी प्रार्थना किंवा ध्यान केले जातो त्यामुळे सकारात्मकता आणि यश आपल्याला मिळत असते. याचा विषयावर एक कथा आहे. त्याचबरोबर ध्यान करण्याची एक विधी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या विधीचे जर तुम्ही पूर्ण एकवीस दिवस पालन केले तर तुम्ही तुमचे सर्व स्वप्न पूर्ण करू शकता. अशा व्यक्तीला ब्रह्मांडाच्या शक्तीचे विशेष मदत मिळून लागते. त्याचबरोबर त्या व्यक्तीचे मन स्थिर आणि तो व्यक्ती अंत्य बुद्धिमान बनतो. तर चला मित्रांनो, आज या कथेमार्फत जाणून घेऊया. एकाच वेळेची गोष्ट आहे. नारद मुनी जेव्हा आकाशी मार्गाने चाललेले होते तेव्हा रस्त्यात त्यांना देवराज इंद्र भेटतात. तेव्हा देवराज इंद्र नारद मुनीला विचारतात, हे नारद मुनी, मी पाहिला आहे की प्रत्येक मनुष्य जो सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठतो तो अंत्य सुखी असतो, असे असे का आहे? नारद मुनी या गोष्टीचे ज्ञान नव्हते. ते म्हणाले, हे इंद्रदेवा, मी तुम्हाला तुमच्या या प्रश्नाचे उत्तर उद्या देईल. त्यानंतर नारद मुनी तेथून वृंदावनात भगवान श्रीकृष्ण यांच्या नगरामध्ये पोहोचले आणि तिथं पोहोचल्यानंतर त्यांनी पाहिले की भगवान श्रीकृष्ण एका झाडाखाली उभे राहून सुमधुर आवाजात बासरी वाजवत आहे. जसे नारद मुनी भगवान श्रीकृष्णाजवळ पोहोचले, श्रीकृष्णाने बासरी वाजवणे बंद केली. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण नारद मुनींना म्हणाले, हे मुनिवर, तुम्ही खूपच काळजीत दिसत आहात. तुम्हाला कोणत्या गोष्टीची काळजी आहे? तेव्हा नारद मुनी म्हणाले, हे भगवान, आज मी आकाश मार्गाने वैकुंठाच्या दिशेने चाललो होतो तेव्हा रस्त्यात मला देवराज इंद्र भेटले. तेव्हा त्याने मला विचारले, हे नारद मुनी, जे व्यक्ती सकाळी लवकर उठतात ते सर्वजण इतके आनंदी का असतात? हे भगवान, मीच त्या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी तुमच्याजवळ आलो आहे.
तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, भगवान देवराज इंद्र यांनी तुम्हाला हा प्रश्न विचारून समस्त मानवी जात जातीचे कल्याण केले आहे. आजकालच्या युगातील मानवी जीवनातील हा प्रश्न इतका जास्त महत्त्वपूर्ण आहे की ज्या प्रकारे त्यांच्या शरीरामध्ये बसलेले त्याचा आत्मा आहे. हे नारद मुनी, मी तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर एका कथेमार्फत देणार आहे. कृपया करून तुम्ही या कथेला शेवटपर्यंत नक्की ऐका आणि जो पण मनुष्य हा या कथेला पूर्ण ऐकेल त्या व्यक्तीला ब्रह्ममुहूर्त सर्व रहस्य समजून जाईल व त्यामुळे त्याचे संपूर्ण जीवन बदलून जाईल. तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे भगवंत, तुम्ही ही कथा सांगण्यास प्रारंभ करा. मी ही कथा संपूर्ण ऐकणार आहे आणि या कथेचा प्रचार सर्वत्र करणार आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण कथा सांगण्याचा प्रारंभ करतात. एका नगरामध्ये एक मुलगा राहत होता. तो मुलगा स्वभावाने खूपच चांगला होता, परंतु त्याला ही खूप वाईट सवय होती. तो सकाळी उशीरपर्यंत झोपत असे. त्याला सकाळी लवकर उठण्यापासून अनेक प्रयत्न करण्यात आले, परंतु त्यामध्ये कोणालाच यश मिळाले नाही. तो मुलगा नऊ वाजण्याच्या आधी कधीच उठत नव्हता. जेव्हा तो बालक होता तेव्हा त्याच्या परिवारातील लोकांनी विचार केला की हा जेव्हा मोठा होईल, समजदार होईल तेव्हा याच्या सवयीमध्ये सुधारणा होईल. परंतु मुलगा जसा जसा मोठा होत गेला तसतसा सवयी आणखीच वाढत गेली किंवा काही झाले तरी तो मुलगा सकाळी लवकर उठायचा नाव घेत नव्हता. या वडिलांना याच्या सवयी खूप जास्त चिंता वाटू लागली होती. त्या मुलाला असंख्य नकारात्मक शक्तीने घेतले होते. तो सर्व लोकांना उलट उत्तर करत असे, दिवसभर उदास राहत असे आणि यामुळेच याचा परिणाम त्यांच्या स्वास्थ्यावर सुद्धा पडत होता. जेव्हा त्या मुलाला या गोष्टीची माहिती झाली की त्याचे सर्व मित्र यशस्वी झाले आहेत, तेव्हा तो आणखी जास्त दुःखी झाला आणि देवाला दोष देऊ लागला. तो सारखा म्हणायचा की माझे नशीबच खराब आहे. परंतु त्याच्या वडिलांना हे खूप चांगल्या प्रकारे माहीत होते की त्याचे असफल होण्याच्या पाठीमागे कारण काय आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, नारद मुनी, एका दिवसाची गोष्ट आहे. त्यांच्या वडिलांना एक साधूबद्दल माहीत पडले. तेव्हा ताबडतोब त्यांचे वडील मुलाची ही समस्या घेऊन त्या साधूजवळ पोहोचले. वडिलांनी त्या साधूला मुलाच्या या सवयीबद्दल खूपच विस्तार विस्तारपूर्वक सांगितले. तेव्हा त्या साध साध साधूने मुलाच्या वडिलांना सांगितले, तुम्ही उद्या तुमच्या मुलाला घेऊन माझ्या आश्रमात या. त्यानंतर वडील न घरी निघून गेले आणि माहीत होते की त्यांनी जर सरळ मुलाला सांगितले की तू जाऊन साधूला भेट तर मुलगा कधीच तयार होणार नाही.
त्यामुळे त्याने एक योजना बनवली. त्याने त्याच्या मुलाला जवळ बोलावले आणि सांगितले, तुझे सर्व मित्र त्यांच्या आयुष्यातील यशस्वी झाले आहेत, मग तुला यशस्वी व्हायचे नाही का? तेव्हा मुलगा म्हणाला, हो बाबा, मला सुद्धा यशस्वी व्हायचे आहे. परंतु जेव्हा पण मी माझ्या मित्रांना त्यांच्या यशाचे रहस्य विचारत असतो तेव्हा ते मला काहीच सांगत नाहीत. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, वडील म्हणतात, मला हे रहस्य कळाले आहे की तुझे मित्र यशस्वी का होत आहेत. तेव्हा मुलाने खूपच उत्साह स्वरात विचारले, तुम्हाला काय समजले आहे? कृपया करून मला सुद्धा सांगा. वडील म्हणाला म्हणाले, उद्या सकाळी तुला एक साधूच्या आश्रमात जाऊन त्यांना भेटायचे आहे. जर तू तेथे वेळेवर पोहोचलास तर ते साधू तुला एक असा मंत्र सांगणार आहेत की ज्यामुळे तू यशस्वी बनशील, परंतु एकच अडचण आहे. तेव्हा मुलाने विचारली, कोणती अडचण आहे? वडील म्हणाले, जेव्हापर्यंत तू झोपून उठशील तेव्हापर्यंत साधूला भेटायची वेळ संपून जाते. तेव्हा मुलगा म्हणाला, बाबा, मी पूर्ण रात्री जागच राहील आणि सकाळी त्या साधूला भेटून येईल. तेव्हा वडील म्हणाले, ठीक आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, तू नेहमी त्या साधूच्या आज्ञाचे पालन कर. वडिलांचे बोलणे ऐकल्यानंतर मुलगा अत्यंत उत्साह झाला. आयुष्यात पहिल्यांदा तो पूर्ण रात्री जागरण करणार होता. परंतु काहीच वेळात त्याला झोप आली आणि तो झोपून गेला. पुढच्या दिवशी जेव्हा तो झोपून उठला तेव्हा त्याला समजले की साधूला भेटण्यासाठी वेळ संपून गेली आहे. तेव्हा वडील मुलाजवळ आले आणि म्हणाले, तू तुझ्या आयुष्यात कधीच यशस्वी बनू शकणार नाही, जा जाऊन झोप. वडिलांचे बोलणे ऐकून मुलाला खूप जास्त वाईट वाटले. त्याने मनातली मनात स्वतःला आव्हान दिले की उद्या सकाळी तो साधूला भेटण्यासाठी नक्कीच जाईल. त्याने त्यांच्या हातावर एक छोटीशी जखम केली. जखमेमुळे त्याला रात्रभर झोप आली नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, हे त्या मुलाच्या आयुष्यातील पहिली वेळ होती जो त्या सूर्योदय पाहिला होता. तो ताबडतोब तयार होऊन साधूला भेटण्यासाठी गेला. आज त्याला काहीतरी वेगळा अनुभव येत होता. तो स्वतःला खूप शांत अनुभवत होता. चालता चालता जेव्हा तो मुलगा साधूच्या आश्रमात पोहोचला तेव्हा तेथे गेल्यानंतर त्याने पाहिले की साधू आणि त्यांचे काही शिष्य ध्यान लावून बसले होते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, ध्यानाची वेळ समाप्त झाली आहे. तेव्हा तो मुलगा साधूजवळ पोहोचला आणि त्यांना प्रणाम करत म्हणाला, हे महात्मे, तुमच्याजवळ असा कोणता मंत्र आहे की ज्यामुळे मी माझ्या आयुष्यात यशस्वी होऊ शकतो? कृपया करून तुम्ही मला तो मंत्र सांगा. मला सुद्धा माझ्या मित्राबरोबर प्रमाणे माझ्या आयुष्यात यशस्वी बनायचे आहे आणि एकच चांगले जीवन जगायचे आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, ते साधू असेल आणि म्हणाले, अच्छा, तू तोच बालक आहेस का? तुझे वडील मला भेटण्यासाठी आले होते आणि त्यांनी मला तुझ्या विषयात सर्व काही सांगितले आहे.
मी तुला तो मंत्र नक्कीच सांगितला असता. परंतु मुलाने जेव्हा परंतु हा शब्द ऐकला आणि तो घाबरला आणि म्हणाला, परंतु काय गुरुदेव? भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, तेव्हा हे साधू म्हणाले, मी तुला तो मंत्र नक्कीच सांगेल, परंतु तुला पुढचे एकवीस दिवस माझ्या आज्ञाचे पालन करावे लागेल. मी तुला तो मंत्र एकवीस दिवस झाल्यानंतर सांगेल. तोपर्यंत मी तुला जे काही कार्य सांगेल ते सर्व कार्य तुला करावे लागेल. जर मी या सांगितलेल्या कार्यामध्ये तू असफल झाल्यास किंवा तुझा संकल्प तुटला तर त्याचा मी मंत्राचा काही परिणाम होणार नाही. दृढनिश्चय करून तो मुलगा म्हणाला, मला तुमचे सर्व आज्ञा स्वीकार करत आहे. पुढच्या एकवीस दिवसासाठी मी तुमचा दास आहे. तुम्ही जे काही मला ते सांगाल ते सर्व काही मी करील. मला फक्त ती मंत्र जाणून घ्यायचा आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे मुनिवर, साधू म्हणाले, ठीक आहे, उद्यापासून तुझे कार्य सुरू होईल. तू याच आश्रमात निवास करशील. तो मुलगा साधूच्या त्या आश्रमात निवास करण्यासाठी तयार झाला. साधू पुढे म्हणाले, येथे तुला ब्रह्ममुहूर्तावर उठावे लागेल. जसे की बाकीचे शिष्य करत आहे त्याचप्रमाणे तुला ध्यान आणि तप करावे लागेल. त्याचबरोबर आश्रमाच्या कार्यामध्ये तुला मदत करावी लागेल. लक्षात ठेव, हा संकल्प कधीच तुटता कामा नये. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, मुलाला त्या साधूच्या सर्व गोष्टी पटल्या आणि पुढच्या दिवसापासून त्या मुलाच्या कार्याच्या दिवसाची सुरुवात होते. या वेळेला त्या मुलाने खूप दृढ निश्चय केला होता, परंतु एक आठवड्यातच त्या मुलाचे दृढ निश्चय तुटून गेला आणि तो आठवड्याच्या दिवशी खूप उशिरापर्यंत झोपून राहिला. जेव्हा त्याला जाग आली तेव्हा त्याला समजले की त्याच्याकडून खूप मोठी चूक घडली आहे. तो रडत रडत त्या साधूजवळ पोहोचला आणि म्हणाला, हे गुरुदेव, माझी संकल्पना आज तुटली आहे. आता मी माझ्या आयुष्यात कधीच यशस्वी बनू शकणार नाही. त्या साधूने त्याला समजवत म्हणाले, तू पुन्हा एकदा प्रयत्न कर. तू पुन्हा एकदा संकल्प कर. मुलाने साधूला प्रश्न विचारला, सकाळी लवकर उठणे इतके जास्त आवश्यकता आहे आणि येथील सर्व लोक इतक्या लवकर का उठतात? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मुनिवर, तेव्हा साधूने मुलाला समजवत सांगितले, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठण्यामागे खूप मोठे शास्त्र लपलेले आहे. तेव्हा मुलगा म्हणाला, हे गुरुदेव, कृपा करून मला तो शास्त्र सांग. तेव्हा ते साधू म्हणाले, रात्रीला चार प्रहारामध्ये वाटले गेले आहे. पहिली रुद्रकाळ, ज्याच्या वेळी संध्याकाळ सहा वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत असते. दुसरा राक्षस काळ, याची वेळ रात्री नऊ वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत असते. तिसरा गंधर्व काळ, याची वेळ रात्री बारा वाजल्यापासून ते पहाटे तीनपर्यंत असते.
आणि सर्वात शेवटी जो प्रहार येते त्याला मनोहर काळ असे म्हणतात. या मुहूर्ताला ब्रह्ममुहूर्त किंवा अमृत वेळ असे सुद्धा म्हणतात. या प्रवाहाची वेळ सकाळी तीन वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत असते. हीच ती वेळ आहे ज्या वेळेमध्ये पूर्ण ब्रह्मांडातील नकारात्मक शक्ती निष निष्क्रिय स्वरूपात असतात आणि सकारात्मक शक्ती सक्रिय होत असतात. ब्रह्ममुहूर्त म्हणजे देवमुहूर्त. ब्रह्ममुहूर्त याचा अर्थ देवाची वेळ असा असतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, नारद मुनी ते साधू पुढे म्हणतात, या वेळेला देव धर्तीवर विचारण करत असतात आणि जे मनुष्य या वेळेला जागी जागे असतात त्याच्यावर देवाचे खूपच सकारात्मक प्रभाव पडत असतो. ब्रह्ममुहूर्त हे एक अशी वेळ असते ज्या वेळेला मनुष्याची मस्तकी पूर्ण रिकामी असते. या वेळेला त्याच्या मस्तकाशी मध्ये कोणत्याही प्रकारचा विचार नसतात आणि जेव्हा या वेळेला कोणी व्यक्ती पुस्तक उघड उघडत काही अभ्यास करत असेल तर या वेळेला त्याला सर्व काही लक्षात राहत असते आणि ते जास्त वेळेसाठी लक्षात राहत असते. ही अशी वेळ आहे ज्या वेळेला आपण ध्यानाला समजण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणूनच या आश्रमातील सर्व लोक, या संसारातील सर्व ज्ञान लोक ब्रह्ममुहूर्तावर उठत असतात. प्राचीन काळामध्ये प्रकाशाचे दुसरे कोणतेही साधन नसल्यामुळे लोक त्यांच्या दिवसाची सुरुवात आणि समाप्ती सूर्यासोबतच करत असते आणि ही एक अशी प्रथा आहे ज्यामुळे मानवी जीवन प्रकृतीसोबत तळमळ घालून जीवन जगत असतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, तो मुलगा म्हणाला, ठीक आहे, उद्यापासून मी माझा संकल्प पुन्हा चालू करीन, परंतु ब्रह्ममुहूर्तावर उठून मला काय काय करायचे हवे? तेव्हा ते साधू म्हणाले, ठीक आहे, मी तुला सांगतो की ब्रह्ममुहूर्तावर उठून काय काय आणि कसे करावे. सर्वप्रथम उठल्यावर धरतीवर पाय ठेवण्याआधी धरणी मातेला नमस्कार करायचा आहे. पुढे साधू म्हणतात, तुझ्या हाताकडे पहा आणि देवाला धन्यवाद दे, त्याने तुला आजच्या सूर्योदय पाहण्याची संधी दिली आहे. त्यानंतर नित्यक्रम स्नान केल्यानंतर शरीराचे नाही तर मनाची शुद्ध सुद्धा वाढत असते. स्नान केल्यानंतर ध्यानाची प्रक्रिया असते. ब्रह्ममुहूर्तावर ध्यानाची विधी एकवीस दिवसापर्यंत असते. या विधीचा उपयोग केव्हा केला जातो तेव्हा तुम्ही तुमचे मनोकामना पूर्ण करू इच्छित असता. अशी वेळ असते की जेव्हा व्यक्ती त्याच्या आज्ञाचक्राला सक्रिय करण्याचे काम करत असतो. पुढे साधू म्हणतात, आज्ञाचक्र दोन भुवयाच्या मध्ये असतो. जर चक्रावर आपण काम करत असो आणि तुम्ही सतत तुमच्या मनोकामना जप करत असाल तर एकवीस दिवसाच्या आत मध्ये तुमची ती मनोकामना पूर्ण होत असते. जर तुमच्या मनामध्ये कोणते मनोकामना अपूर्ण असेल आणि तुम्ही ती मनोकामना पूर्ण करू इच्छित असाल तेव्हा सर्वप्रथम त्या मनोकामना स्पष्ट करणे करायचे हवे. तुम्हाला काय हवे आहे या गोष्टीचे निर्णय करायला हवा. त्यानंतर ध्यानाच्या विधीला सुरुवात करायची हवी. ब्रह्ममुहूर्त स्नान केल्यानंतर एक अशा स्थानाची निवड करावी जेथे वायूचा प्रवेश होत असतो.
ध्यानामध्ये शुद्ध वायूचे असणे अत्यंत गरजेचे असते. ध्यान करत असताना तुमच्या पाठीचा कणा सरळ असायला हवा. त्याचबरोबर तुमचे मान सुद्धा सरळ असायला हवी. सुखासनाच्या अवस्थेत दोन्ही हाताने गुडघ्यावर ठेवून डोळे बंद करून बसून राहावे. हाताची मूठ बंद करावी आणि दोन तीन मिनिटांसाठी पूर्णपणे शांत राहावे. जेव्हा तुमचे शरीर स्थिर होते आणि श्वास शांत होतो, त्यानंतर तुमचे सर्व ध्यान आज्ञाचक्राला लावावे. या वेळेला दीर्घ श्वास घ्यावा आणि श्वास रोखून धरावा. या वेळेला तुम्ही तुमचे मनोकामना तुमच्या मनात बोलत राहावे. मनाच्या डोळ्यांना तुम्ही तुमचे इष्टदेव आणि देवी देवताचे स्मरण करत राहावे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे मुनिवर, ते साधू म्हणाले, जेव्हा श्वास रोखून धरला कठीण होऊन जातो तेव्हा श्वास हळूहळू बाहेर सोडावा. श्वास नाकाने घ्यावा आणि तोंडाने सोडावा. जर तुम्ही असे प्रत्येक दिवशी करत असाल तर तुमच्या मनोकामना अवचेतनापर्यंत पोहोचतात आणि तुमच्या इच्छित इच्छित पूर्ती लवकर पूर्ण होते. आज्ञाचक्र सक्रिय होतात आणि तुमच्या आज्ञाला तो पूर्ण करत असतो. श्वास रोखून धरल्यामुळे शरीरामध्ये अल्पकालीन स्थिती निर्माण होते, ज्यामुळे तुम्ही व्यर्थ गोष्टीचा विचार करणे बंद करता. यामुळे तुमच्या मनाची एकाग्रता वाढते. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेवर देवाची विशेष कृपा होते असते आणि कोणत्याही व्यक्ती त्याची मनोकामना सारखं बोलत असेल तेव्हा देव त्याची मनोकामना पूर्ण करत असतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे मुनिवर, अशा प्रकारे त्या साधूने त्या मुलाला ब्रह्ममुहूर्ताचे महत्त्व पटवून दिले. पुढचे एकवीस दिवस त्या मुलाने मन लावून ते प्रक्रियेचे पालन केले. आता तो मुलगा खूप जास्त अनुशासित आणि शांत स्वभावाचा बनला होता. त्या व्यक्तीने जसा त्याचा संकल्प पूर्ण केला त्यानंतर तो मुलगा खूपच प्रसन्न मुद्रेने साधूजवळ पोहोचला आणि म्हणाला, हे गुरुदेव, मी एकवीस दिवसाचा संकल्प पूर्ण केला आहे. आता कृपया करून तुम्ही मला यशस्वी बनण्याचा मंत्र सांगा. तेव्हा ते साधू हसत म्हणाले, मागच्या एकवीस दिवसापासून तो जो अभ्यास करत आहेस तोच तुझ्या यशाचा मंत्र आहे. जो व्यक्ती ब्रह्ममुहूर्तावर उठून ध्यान प्रक्रियेला ध्यान प्रक्रियेला व्यवस्थित करत असतो तो जीवनामध्ये कधीच अयशस्वी बनत नाही. तुला ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य समजले आहे. आता तुला तुझ्या आयुष्यात सर्व काही प्राप्त होईल. त्या मुलाने साधूचे धन्यवाद व्यक्त केले आणि आयुष्यभर ब्रह्ममुहूर्ताचे पालन करण्याचे आश्वासन साधूला देतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे मुली मुलीवर, आता तुम्हाला समजले असेल ब्रह्ममुहूर्त काय असतो. तेव्हा नारद मुनी म्हणाले, हे प्रभू, आता मला ब्रह्ममुहूर्ताचे संपूर्ण ज्ञान मिळाले आहे. इतका म्हटल्यानंतर नारद मुनी भगवान श्रीकृष्णाला धन्यवाद म्हणाले.
व त्यानंतर ते देवराज इंद्राजवळ गेले आणि त्यांना ब्रह्ममुहूर्ताचे संपूर्ण ज्ञान सांगितले. जर तुम्ही सुद्धा तुमच्या जीवनामध्ये आपले प्राचीन परंपरेचे पालन करत असाल तर लवकरच तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होऊन तुम्हाला सुद्धा यशस्वी प्राप्त होऊ शकते. जर तुम्ही हा माहिती पूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून आभार आहोत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्री राम. जय श्री कृष्ण.